श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. वर्ष 2026मध्ये मकर राशीच्या व्यक्तींची कारकीर्द सातत्याने पुढे जाईल. 2026मध्ये पगारदार लोकांसाठी नोकरीत बदल करण्याच्या संधी असतील. विशेषतः एप्रिलनंतर मकर राशीच्या व्यक्तींसाठी 2026चा व्यवसाय मंत्र कमी जोखीम, अधिक नियोजन आहे. हे वर्ष मकर राशीच्या लोकांच्या शिस्त आणि संयमाची परीक्षा घेईल. करिअर आणि कमाई मजबूत होईल. वर्ष 2026 मकर राशीच्या व्यक्तींसाठी करिअर, गुंतवणूक, नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित सर्व आघाड्यांवर हळूहळू परंतु मजबूत वाढीचे संकेत देत आहे. कठोर परिश्रम करणाऱ्यांसाठी हे वर्ष सन्मानाचे वर्ष असेल. गेल्या काही वर्षापासून सातत्याने संघर्ष करणाऱ्यांसाठी 2026 हे वर्ष आशेचा नवा किरण बनेल. मकर राशीच्या व्यक्तींसाठी 2026 हे वर्ष अनेक छुप्या संधी तसेच संतुलित प्रगती आणि अचानक घटना घेऊन येईल. तुम्हाला तुमच्या कामाबद्दल अधिक आवड वाटेल आणि ग्रहांच्या प्रभावामुळे तुमच्या भौतिक इच्छाही वाढतील. 2026 हे वर्ष मकर राशीच्या व्यक्तींसाठी आव्हाने आणि फायद्यांचे ताजेतवाने मिश्रण घेऊन येईल. चला जाणून घेऊया मकर करिअर वार्षिक भविष्य 2026. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. वर्ष 2026 मकर राशीच्या जातकांसाठी हे वर्ष आनंद, उत्साह आणि नवीन संधी घेऊन येणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साडेसाती दूर होईल, पण हे पहिले 3 महिने थोड्या समस्या येतील. गुरु आणि राहूंचे संक्रमण तुमच्यासाठी सकारात्मक असेल. मकर राशीच्या व्यक्तींसाठी साडेसातीचा काळ खूप कष्टदायक होता, त्यामुळे इथून पुढचा काळ तुमच्यासाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. तुमच्या मनातील सकारात्मक इच्छा पूर्ण होतील. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल.
मान सन्मान वाढेल. या काळात भाग्याची साथ मिळेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. हे वर्ष करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने अत्यंत उत्तम आहे. काही कारणाने गतवर्षी नोकरी सुटली होती त्यांना नोकरी मिळू शकते. जे लोक नोकरी करत आहे त्यांच्या कार्यक्षेत्रात प्रगतीच्या अनेक संधी येतील. प्रमोशनचा योग आहे. शालेय शिक्षण आणि स्पर्धा परीक्षेमध्ये मकर राशीचे लोक अव्वल ठरतील. शिक्षण क्षेत्रातही यश मिळवाल. तुमचे ऑफिस किंवा व्यवसायस्थळी कौतुक होणार असून पुरस्कार देखील मिळू शकतात. व्यवसायात तुम्हाला समस्या सोडवण्याची संधी मिळेल. तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार करू शकता. नवीन व्यवसाय करायचा असेल तर वेळ उत्तम आहे. जमिनीच्या आणि प्रॉपर्टीच्या संबंधातील समस्या मार्गी लागतील. तुम्ही 3 वेगळ्या टप्प्यांमधून जाल, ज्यामुळे तुमची व्यावसायिक वाढ होईल. हे वर्ष अतिशय उत्तम आहे. गुंतवणूक मोठा फायदा देणार आहे. एप्रिल ते मे दरम्यान विशेष आर्थिक लाभ होईल. तुम्ही घर घेण्यासाठी किंवा स्वतःहून घर बांधण्यासाठी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला यश मिळेल. वाहन आणि भौतिक सुख साधने मिळतील. वारसा हक्काने संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात चांगली कमाई तसेच परदेशात व्यवसाय असेल तर उत्तम लाभ आहे. पहिला टप्पा जानेवारी 2026 पासून सुरू होईल, जो स्पर्धेची भावना घेऊन येईल आणि आपल्याला लक्ष केंद्रित करण्याचा आणि संयम ठेवण्याचा सल्ला देण्यात आला आहे. दुसरा टप्पा वर्षाच्या मध्यात सुरू होईल, ज्यामध्ये आपल्या नोकरीची भूमिका किंवा व्यवसायाचा विस्तार होईल आणि आपल्याला कठोर परिश्रम आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांचे बक्षीस मिळेल. अंतिम टप्पा वर्षाच्या शेवटच्या 2 महिन्यात येतो, जो आपल्या करिअरच्या मार्गात आणि धोरणात्मक वाढीमध्ये बदल दिसेल. वर्षाची सुरुवात तुमच्या कामाच्या ठिकाणी समस्यांचे निराकरण, निरोगी स्पर्धा आणि दैनंदिन कामात उत्कृष्टतेने होते, कारण बृहस्पती तुमच्या 6व्या घरात 2 जूनपर्यंत असेल. आपल्या कारकिर्दीसाठी सर्वोत्तम काळ 2 जूननंतर सुरू होईल.
जेव्हा बृहस्पती ग्रह आपल्या सातव्या घरात उंच होईल, ज्यामुळे आपल्या कारकिर्दीत अनपेक्षित फायदा आणि विस्तार होईल. तुम्ही नवीन व्यवसाय भागीदारीत प्रवेश कराल, तुमच्या कामाकडे अधिक ग्राहक आकर्षित कराल आणि कंपनीच्या वाढीसाठी नवीन भागीदारी कराल. बृहस्पती ग्रह आपल्या मार्गावर मोठ्या संधी आणि महत्त्वपूर्ण सौदे आणेल. तुम्ही उच्च पगाराच्या ग्राहकांशी दीर्घकालीन संबंध निर्माण कराल आणि परदेशी गुंतवणूकदारांना देखील आकर्षित कराल. 31 ऑक्टोबर रोजी बृहस्पती आपल्या आठव्या घरात उपस्थित असेल, जे आपल्यासाठी लपलेल्या संधी प्रकट करेल आणि आपण काही आर्थिक पुनर्रचना करू शकता आणि आपल्या व्यवसायाचे नवीन आयाम शोधू शकता. वर्ष 2026मध्ये मकर राशीवर शनीचा प्रभाव. वर्ष 2026मध्ये शनी मकर राशीच्या तिसऱ्या घरात उपस्थित असेल, जो आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य आणि कामाशी संबंधित निर्णयांमध्ये व्यावहारिकतेची मागणी करतो. कामाच्या निमित्ताने तुम्हाला छोट्या सहलींवर देखील जावे लागू शकते, जे दीर्घकाळापर्यंत तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तथापि जर तुमच्या जन्मकुंडलीत शनी पीडित असेल तर ते तुम्हाला आळशी बनवू शकते आणि तुम्हाला दिरंगाईची सवय लागू शकते. आपण ते टाळले पाहिजे, जेणेकरून आपल्याला या वर्षाचे सर्व फायदे मिळू शकतील. नोकरी व्यावसायिकांसाठी मकर पगारदार लोकांची ओळख आणि प्रभाव 2026मध्ये वाढेल, परंतु वास्तविक प्रगती वर्षाच्या उत्तरार्धात सुरू होईल, तेव्हा बृहस्पती सातव्या घरात उंच होईल. आपल्याला अतिरिक्त जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्या त्वरित मोबदला मिळणार नाहीत, परंतु त्या वेळेवर पूर्ण केल्याने आपली विश्वासार्हता वाढेल आणि भविष्यात यश मिळेल. 2026साठी मकर करिअर. तुमचा सुवर्णकाळ 2 जून 2026 नंतर सुरू होईल, जेव्हा तुम्हाला पगारवाढ, पदोन्नती, प्रसिद्धी आणि अधिकार मिळतील. आपल्या वरिष्ठांना आपले कठोर परिश्रम आणि समर्पण लक्षात येईल आणि त्याबद्दल आपल्याला बक्षीस मिळेल. वर्षाच्या शेवटी आपण नोकरी किंवा विभाग बदलण्याचा किंवा कामाच्या ठिकाणी एखाद्या गुप्त प्रकल्पांवर काम करण्याचा विचार करू शकता. आपल्याला कंपनीतील आपल्या योगदानांची नोंद ठेवण्याचा सल्ला देण्यात आला आहे, कारण शनी दस्तऐवजांचा कामगिरीचा पुरस्कार करतो.
राहू वर्षभर तुमच्या दुसऱ्या घरात उपस्थित असेल, ज्यामुळे तुम्हाला अचानक भौतिक इच्छांकडे आकर्षित आणि उत्कट वाटेल. आर्थिक सुरक्षा आणि आपली कमाई वाढविणे ही आपली प्राथमिकता असेल. आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण उत्पन्नाचे अनेक स्रोत तयार करण्यासाठी पारंपरिक पद्धतीपासून दूर जाल. आपण समस्यांसाठी सर्जनशील उपाय घेऊन याल. मकर राशीचे लोक संयुक्त वित्त आणि संयुक्त उपक्रमांकडे उदासीन असतील, कारण केतू तुमच्या आठव्या घरात सिंह राशीत उपस्थित असेल. ही वेळ तुम्हाला सार्वजनिक मान्यतेपासून दूर ठेवेल आणि अशा गोष्टींवर काम करण्यास प्रवृत्त करेल जे तुम्हाला तुमची दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टे सुरक्षित करण्यात मदत करतील. केतूची ही स्थिती अशी मागणी करते की आपण अंतर्मुख व्हा आणि पूर्ण होण्यापूर्वी आपल्या योजना सामायिक करू नका. आपण आपल्या यशाला स्वतःसाठी बोलू दिले पाहिजे. फेब्रुवारी ते मार्च 2026 दरम्यान सूर्य, बुध, शुक्र, मंगळ आणि राहू यांचा पंचग्रह योग तुमच्या पहिल्या घरात तयार होत आहे. हा योग तुम्हाला अनेक स्रोतांकडून कमाई करण्याची संधी देईल आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणी खूप ओळख आणि नवीन संधी मिळू शकतात. 2026 हे वर्ष बृहस्पती ग्रहाच्या कृपेने व्यवसाय मालकांसाठी एक यशस्वी वर्ष असेल. वर्षाच्या सुरुवातीस आपण आपल्या प्रक्रिया आणि उत्पादनांमध्ये सुधारणा करण्यावर आणि आपल्या सेवांची गुणवत्ता वाढवण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. आपण आपल्या ऑपरेशन्सची पुनर्रचना देखील करू शकता आणि कर्मचारी प्रशिक्षण श्रेणी सुधारित करू शकता. याचे कारण असे आहे की 2 जूननंतरच्या वर्षाच्या उत्तरार्धात आपल्या व्यवसायाचा विस्तार होईल, म्हणून आपण त्या विस्तारास समर्थन देण्यासाठी एक मजबूत पाया तयार केला पाहिजे. विस्तार टप्प्यात 2026साठी मकर करिअर कुंडलीनुसार आपल्या व्यवसाय सातत्याने वाढेल आणि नवीन ग्राहकांना आकर्षित करेल. विशेषतः जर आपल्याकडे एक सहाय्यक व्यवसाय भागीदार असेल तर शेवटी वर्षाच्या शेवटी आपण आपल्या आर्थिक ऑडिटवर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि भविष्यासाठी नवीन ध्येय निश्चित करून दीर्घकालीन योजना आखल्या पाहिजेत. मकर करिअर राशी भविष्य 2026 असा सल्ला देते की आपण आपल्या योजना आणि संभाषणे गोपनीय ठेवावी, त्यांना सार्वजनिक करणे टाळावे.
आपण वास्तववादी असणे लक्षात ठेवले पाहिजे आणि राहूच्या प्रभावामुळे अवास्तव्य अपेक्षा आणि मोठ्या संख्येचा पाठलाग करणे टाळले पाहिजे. आपल्या ऑर्डर स्थिर करण्यास आणि नफा वाढवण्यास मदत करेल. वर्षाच्या पहिल्या सहामाहीत आपण आपली कौशल्ये तयार करण्यावर आणि आपल्या ब्रँडचे विपणन करण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. स्पर्धात्मक बोली आपल्या बाजूने असेल, कारण बृहस्पती आपल्या सहाव्या घरात असेल. 2 जूननंतर जेव्हा बृहस्पती आपल्या सातव्या घरात उंच होईल, तेव्हा आपण आपला व्यवसाय वाढवण्यास सक्षम व्हाल आणि आंतरराष्ट्रीय ग्राहक आणि उच्च पगाराच्या प्रकल्पांना आकर्षित करू शकाल. आपण या वेळेचा उपयोग आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आणि आपल्या ग्राहकांची यादी मजबूत करण्यासाठी केला पाहिजे. मकर करिअर राशी भविष्य 2026नुसार वर्षाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या उत्पादनांचे रिब्रँडिंग करण्याची आणि दीर्घकालीन योजना बनवण्याची संधी मिळेल, जी तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल, कारण 31 ऑक्टोबरनंतर बृहस्पती तुमच्या आठव्या घरात असेल. 2026 हे वर्ष एका मोठ्या कठीण चक्राचा शेवट आणि एका यशस्वी पर्वाची सुरुवात आहे. सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे तुमचे राशी स्वामी शनी तिसऱ्या भावात म्हणजे मीन राशीत वर्षभर राहतील. यामुळे तुमची साडेसाती संपेल. तिसरे घर हे उपचय म्हणजे वाढीचे स्थान आहे, जिथे शनी राजयोगासारखी फळे देतो. तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमचे प्रयत्न यशस्वी होतील आणि तुम्ही शत्रूंवर विजय मिळवाल. मार्केटिंग, सेल्स, मीडिया, तंत्रज्ञान किंवा धाडसाची गरज असलेल्या क्षेत्रात तुम्हाला मोठे यश मिळेल. दुसरा मोठा आशीर्वाद म्हणजे गुरुचे संक्रमण. वर्षाच्या सुरुवातीला 1 जूनपर्यंत गुरु सहाव्या भावात म्हणजे मिथुन राशीत असेल. हा काळ स्पर्धकांवर मात करण्यासाठी आणि कर्ज मिळवण्यासाठी चांगला आहे, पण आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. वर्षाचा सुवर्णकाळ 2 जून ते 30 ऑक्टोबर हा असेल. या काळात गुरु सातव्या भावात उच्च राशीत म्हणजे कर्क राशीत असेल. यामुळे हंसयोग तयार होईल. विवाह, नवीन व्यवसाय, भागीदारी, समाजात मानसन्मान आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. तुमचे सामाजिक आणि व्यावसायिक जीवन बहरून येईल. या वर्षातील मुख्य आव्हान म्हणजे राहू केतू. 6 डिसेंबरपर्यंत राहू कुंभेत दुसरे घर आणि केतू सिंहेत आठवे घर असतील तर दुसऱ्या भावातील राहूमुळे कुटुंबात गैरसमज, वाणीत कडवटपणा किंवा पैशाच्या बाबतीत चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता असते. आठव्या भावातील केतू आरोग्याच्या तक्रारी, चिंता किंवा गुप्त गोष्टींमुळे त्रास देऊ शकतो. वर्षाच्या शेवटी दोन मोठे बदल होतील. 31 ऑक्टोबरला गुरु आठव्या भावात म्हणजे सिंह राशीत जाईल, जिथे तो केतूशी युती करेल. हा काळ आरोग्य आणि आर्थिक बाबींसाठी थोडा नाजूक असू शकतो. त्यानंतर 6 डिसेंबरला राहू पहिल्या भावात म्हणजे मकर राशीत आणि केतू सातव्या भावात जातील. हे संक्रमण 2027साठी आत्मचिंतन आणि नातेसंबंधाची परीक्षा घेणारे ठरेल. थोडक्यात 2026 हे वर्ष धाडस दाखवण्याचे, तिसऱ्या भावातील शनी समाजात नाव कमावण्याचे, सातव्या भावातील गुरु आणि वाणी व आरोग्यावर संयम ठेवण्याचे वर्ष आहे. राहू तुम्हाला खूप पैसा मिळवून देऊ शकतो, पण तो अनेकदा चुकीच्या मार्गाने, सट्टा बाजारातून किंवा अचानक आलेल्या संधीतून येऊ शकतो. राहू गळक्या बादलीसारखा असतो. पैसा आला तरी तो तितक्याच वेगाने खर्च होऊ शकतो. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि लोभाला बळी पडू नका. धोका आठव्या भावातील केतू हे स्थान अचानक होणाऱ्या आर्थिक नुकसानीचे आहे. विशेषतः भागीदारीतील संपत्ती, टॅक्स, वारसा हक्काचे वाद किंवा छुपे खर्च यामुळे त्रास होऊ शकतो. जुगार खेळू नका किंवा डोळे झाकून गुंतवणूक करू नका. उपाय: तिसऱ्या भावातील शनी तुमचे स्वकष्ट आणि मेहनत हेच तुमचे उत्पन्नाचे सर्वात मोठे आणि स्थिर साधन असेल. साईड बिझनेस, कौशल्य विकास आणि कामात जास्तीची मेहनत यामुळेच तुम्हाला दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य मिळेल. सातव्या भावातील गुरु जून ऑक्टोबर या काळात जोडीदार, व्यावसायिक भागीदार किंवा महत्त्वाच्या क्लायंट्सकडून धनलाभ होण्याची शक्यता आहे. हे संबंध जपा, त्यातून आर्थिक फायदा होईल. वर्षाच्या शेवटी 31 ऑक्टोबरपासून गुरु आठव्या भावात जाईल आणि केतूशी युती करेल. हा काळ आर्थिकदृष्ट्या थोडा कठीण असू शकतो. त्यामुळे वर्षाच्या मध्यात जो सुवर्णकाळ येईल त्यात जास्तीत जास्त बचत आणि योग्य गुंतवणूक करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.